जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे आणि प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे महापालिका क्षेत्रासाठी महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाकडून 5 कोटींचा निधी मंजूर करून आणला असल्याची माहिती भाजपचे नेते मोहन वनखंडे सर यांनी जनसुराज्य आणि भाजपच्या संयुक्त पत्रकार परिषदेत माहिती दिली. सांगलीतील प्रभाग 8 मधील लिंगायत समाजाच्या मागणीनुसार महानुभाव मंडपासाठी 2.5 कोटी आणि परवाच्या पावसात वाहून गेलेला मिरजेतील रुईकर पानंद रस्त्यावरील नवीन पुलासाठी 2 कोटी तसेच मिरजेतील मीरासाहेब दर्ग्यासाठी 50 लाख असा एकूण 5 कोटींचा निधी महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाकडून आमदार विनय कोरे आणि समितदादा कदम यांनी पाठपुरावा करून मंजूर करून आणला असल्याची माहिती पत्रकार परिषदेत मोहन वनखंडे सरांनी दिली आहे. तर आजूबाजूच्या महापालिका पाहता महापालिका क्षेत्रात आतापर्यंत आलेला निधी पाहता विकास दिसला नसल्याचे सांगत नाव न घेता पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना टोला दिला आहे. तर भाजप आणि जनसुराज्य पक्षाच्या माध्यमातून मिरज मतदारसंघात विकास कामे करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार असल्याचे मोहन वनखंडे सर यांनी सांगितले. तर लोकसभेत भाजपला पूर्ण सहकार्य करत लोकसभेच्या जागा मागितल्या नसल्याचे सांगत सांगली जिल्ह्यातील मिरज आणि जत मतदारसंघावर जनसुराज्यचे नेते समितदादा कदम यांनी दावा केला आहे. तर याबाबत उमेदवारांची चाचपणी झाली असून त्यांना विधानसभेसाठी कामाला लागण्याच्या सूचना सुद्धा केल्या असल्याची माहिती समितदादा कदम यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास खात्याकडून आम्हाला 5 कोटी निधी मिळालेला आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, विनयजी कोरे साहेब आणि समीरदादा कदम यांच्या पाठपुराव्यामुळं त्याबद्दल प्रथमतः मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. मिरजेतले 2 विषय आणि सांगलीमधला एक विषय असे खूप महत्त्वाचे विषय होते की ज्यामध्ये सांगलीमध्ये असणारा प्रभाग क्रमांक 8मध्ये राजेंद्र कुंभार यांच्या माध्यमातून समस्त लिंगायत समाजाची मागणी होती की महानुभाव मंडप आपला असावा जिल्ह्याच्या ठिकाणी आणि त्याचा पाठपुरावा करून त्यासाठी 2.5 कोटी रुपये निधी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. मिरजमध्ये मी एक शिक्षक म्हणून सांगेन की ज्या वेळेला मिरजमध्ये रुईकर पानंदमधून जे मुलं येत आहेत त्या आपल्याच मीडियाच्या माध्यमातून आणि नॅशनल मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळालं की पूल वाहून गेल्यानंतर शाळकरी मुलं दप्तराचं ओझं घेऊन अगदी जीव मुठीत घेऊन शाळेला येताना पाहत होतो. असा तोच व्हिडिओ देवेंद्र फडणवीस साहेबांना दाखवल्यानंतर तात्काळ त्या रस्त्यावरची पूल बांधण्यासाठी मिरजमधला रुईकर पानंदमधल्या पुलासाठी 2 कोटी रुपये निधी मिळालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मिरजेमध्ये असणाऱ्या सर्वांचं एक दैवत मिरासाहेब दर्ग्यासाठी 50 लाख रुपयाचा निधी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. अशा माध्यमातून पैसे कुणी आणल्यापेक्षा मिरज मतदारसंघामध्ये, सांगली महापालिका क्षेत्रामध्ये आज आपण पाहतो वेगवेगळ्या शेजारची इचलकरंजी पाहिली, कोल्हापूर महापालिका पाहिली, जवळच्या असणाऱ्या, त्यामध्ये जो विकास दिसतोय तो आपल्यामध्ये एवढा निधी येऊनसुद्धा दिसत नाही. तो आलेला विकासाचा निधी हा व्यवस्थितपणे खर्ची करून जनतेच्या सुखसुविधा निर्माण करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी आणि जनसुराज्याचे सर्व कार्यकर्ते हे कामाला लागलेलो आहोत. निधी दिल्याबद्दल पुनश्च एकदा माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा यांचं मनापासून आभार. मिरज विधानसभेचा उमेदवारी मागितली म्हणून संपर्क करणं हा विषय माझा नाही आहे. गेले मी मिरजमध्ये 32 वर्ष राहतोय आणि त्यातली 20 वर्ष मी जनतेच्या संपर्कात आहे या ना त्या कारणानं, आणि तो संपर्क असाच चालू आहे, उमेदवारी मागितली म्हणून नाही. परंतु आता पर्टिक्युलरली लोकसभेमध्ये आपल्याला आलेल्या जे काही अडचणी आहेत किंवा ज्या कारणानं लोक नाराज आहेत ते मी विचारतोय, त्यांच्याशी विचारपूस करतोय आणि ती कारणं दूर करून नक्कीच येणारा मिरजेचा आमदार होणारा पुढचा हा महायुतीचा, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा असेल यासाठी प्रयत्न करतोय.
प्रभाग क्रमांक 8 येथील हा जो पूल त्या ठिकाणी हा अतिशय धोकादायक झाला आणि परवाच्या पावसामध्ये तो गेलता आणि शालेय विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी आंदोलन झालं. ते जर आम्ही लक्ष आकर्षित करून त्या ठिकाणी आम्ही त्यांच्याकडनं हा निधी मागितला. त्याचबरोबर अनुभव मंडपाचं आश्वासन त्या ठिकाणी तरुण भारत इथे लिंगायत समाजाच्या ज्या मेळाव्यामध्ये त्या ठिकाणी झालं त्याचं त्या ठिकाणी आम्ही 2.5 कोटीचं निधी देऊन ते काम लवकरात लवकर प्रगतीपथावर नेण्याचा प्रयत्न करण्यासाठी तो निधी दिला. त्याचबरोबर या ठिकाणी मिरज दर्ग्याचा ह्या वेळेला 650वा वर्ष आहे, तर ह्याचा एक वेगळा आगळा वेगळा एक चांगला जे कार्य करण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही त्या ठिकाणी 50 लाखाचा निधी त्या ठिकाणी तरतूद केलेला आहे. लवकरच महापालिकेच्या अधिकाऱ्यांबरोबर आयुक्त, उपायुक्त, आयुक्त आदरणीय गुप्ता साहेब, त्याचबरोबर उपायुक्त वैभवजी साबळे साहेब या सगळ्यांशी बसून आम्ही ह्या निधीबाबतचं कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे आणि एक चांगलं काम कसं केलं जाईल ह्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार. ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्ष हा एक घटक पक्ष आहे भाजपचा, त्यामुळं आम्ही लोकसभेला त्या ठिकाणी जाहीर केलं होतं की आम्हाला कोणतीही जागा त्या ठिकाणी लोकसभेला नको आहे, मात्र आमचा पक्ष आणि आमच्या पक्षाचे सर्वच कार्यकर्ते, आमचे नेते त्या ठिकाणी मनापासनं ह्या भारतीय जनता पार्टीच्या घटक पक्षांच्या जागा येण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्याच पद्धतीनं तुम्हाला सगळ्यांना दिसलं की धैर्यशील माने साहेब ज्या ठिकाणी खासदार झाले त्या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या प्राबल्य असणाऱ्या प्रभागातनं त्या ठिकाणी ह्याच्यातनं झाले, लोकसभा मतदारसंघातनं, आणि चांगलं मताधिक्य घेऊन त्या ठिकाणी ते निवडून आले. त्याचबरोबर आम्ही यावेळेला ज्यावेळेला जाहीर केलं होतं की आम्हाला लोकसभेला काही जागा नको, आम्हाला विधानसभेला द्या, त्या दृष्टिकोनातून आम्ही आमच्या मागण्या केल्या की जत आधी लढवलेली जागा आम्ही ती आणि मिरज विधानसभा या दोन जागा जिथं प्राबल्य आहेत त्या दोघांची आम्ही मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. आमच्याकडे उमेदवार तयार आहे, चाचपणी आम्ही आमच्या पक्षाची केलेली आहे आणि आमच्या उमेदवारांना आम्ही कामाला लागण्याचं काम ऑलरेडी त्या ठिकाणी कामात आहेत सगळे.
पण अंतिम निर्णय
ज्या वेळेला निवडणुकी चालू होतील, आचारसंहिता लागेल, त्याच्या आधी नंतर ह्या सगळ्या गोष्टींचा निर्णय होईल, त्यावेळेला आम्ही असू त्यात बरोबर.